चालू कुस्तीनंतर
विश्रांती दरम्यान पुढच्या फेरीचे रणनीती कशी असावी मार्गदर्शक सांगतायत. एक मसाज करेल, दुसरा आपल्या कुस्तीगीराला सूचना देईल.
वेताळ शेळके सोलापूर लाल पट्टीमध्ये विरुद्ध विशाल बनकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये. चालू कुस्तीनंतर महाराष्ट्र केसरी माती विभाग माथेकड क्रमांक 2 वरती.
विश्रांतीनंतर दुसरी फेरी प्रारंभ.
दीपक पवार अहिल्यानगर हे पैलवान विजयी.
92 किलो गादी विभागाची कुस्ती, रिपॅचेसची कुस्ती आकडा क्रमांक 2 वरती लागेल.
Sudarshan Mane Bhandara red costume, Tushar Khamkar Dharashiv blue costume.
Devkate फक्त नाव अनाऊन्स करा. महाराष्ट्र केसरी चालू असताना बाकी माईक थोडे कंट्रोल करा. पुन्हा एकदा कुस्तीच्या डावाच्या दरम्यान झोन मधून बाहेर एक गुणाची महेंद्राच्या खात्यामध्ये पुन्हा आणि कुस्तीचा गुणफलक 5-0.
Yes sir.
सुदर्शन
भरपूर प्रयत्न करतोय संदीप मोठे. पुन्हा एकदा बलगेतून डुबण्याचा प्रयत्न. दरम्यान आता महेंद्राला सरपंच वॉर्निंग करतायत, कुस्ती करा, समज दिलेली आहे. एकेरी पटाची सुंदर पकड, परंतु सुंदर बचाव संदीप मोठेचा, गुणाची नोंद नाही.
Sudarshan Mane Bhandara red costume,
पुन्हा एकदा ताबा मिळवत महेंद्रानं 2 गुणांची वसुली.
मेडिकल ऑफिसर मॅट क्रमांक 1 वरती या. मेडिकल
7-0.
Tushar Khamkar Dharashiv blue costume. Tushar Khamkar Sudarshan Mane Bhandara red costume दोघांनाही पहिला पुकार.
आनंद गुंजाळ, स्वयंसेवक आनंद गुंजाळ, मॅट आखाडा नंबर 2 पुसून घ्यायचा आहे, पुसून घ्याय.
विपुल थोरात पुणे जिल्हा रेड कास्ट्यूममध्ये तयार. कार्तिक कचोडे परभणी ब्ल्यू कास्ट्यूम पुढील कुस्ती.
शिवाजी चव्हाण संदीप बाप्पांना भेटायचं आहे.
सुदर्शन मने भंडारा दुसरा पुकार.
शिवाजी चव्हाण लाल कॉस्ट्युम धारण केला पैलवान बोलवा लवकर इथे.
सुदर्शन मने भंडारा.
अखेरचं मिनिट, 7-0ची भक्कम आघाडी, विजयाकडे महेंद्राची वाटचाल. उपांत्य फेरीत या लढतीनंतर त्याचा प्रवेश होईल सेमीफायनलमध्ये. तुषार पाहुणे येत आहेत हा? हो. झी टॉकीजचे सहाय्यक कार्यकारी निर्माते गणेश चव्हाण व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना विनंती, गादी आखाडा क्रमांक 2 वर कुस्ती लावण्यासाठी आपण या ठिकाणी यायचं आहे. एकेरी पटाच्या पकडीतून बाहेर, स्टेप आउट, पुन्हा एक गुण, 8-0. संपलेल्या कुस्तीमध्ये महेंद्र गायकवाडचा सेमीफायनलमध्ये प्रवेश. एक तासानंतर पुन्हा सेमीफायनलची कुस्ती होणार आहे.
फोटोग्राफर,
चारही माईक बंद ठेवा.
फोटोग्राफर,
तमाम कुस्ती शौकीनांच्या माहितीसाठी अतिशय आनंददायी गोष्ट, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या प्रयत्नांना अखेर यश. संदीप अप्पा भोंडवे, योगेशजी दोडके आणि विलासजी कथुरे यांच्या सातत्याच्या पाठपुराव्यानं अप्पा झी टॉकीज जी बंद झालेली कुस्ती दंगल होती पुन्हा सुरू होतीये. एकदा जोरदार टाळ्या. आणि त्याच झी टॉकीजचे सहाय्यक कार्यकारी निर्माते आखाड्यावर कुस्ती लावतायत. वाद्यकाम वाद्यकाम वाद्यकाम. सहाय्यक कार्यकारी निर्माते गणेश चव्हाण या ठिकाणी कुस्तीला प्रारंभ करून देत आहेत.
स्वयंसेवक आनंद गुंजाळ.
सरांना विनंती, कुस्ती लावल्यानंतर उपस्थित शौकीनांच्या माहितीसाठी आपण झी टॉकीजची दंगल पुन्हा सुरू करतोय. ही आनंददायी गोष्ट आपण आपल्या शब्दामध्ये या ठिकाणी जाहीर करावी.
उपस्थित सर्व मान्यवरांचे खूप खूप आभार. झी टॉकीजतर्फे तुम्ही आम्हाला आमंत्रित केलं त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. आप्पासाहेब भोंडवे यांच्या सहकार्याने आणि आमचे चीफ चॅनल ऑफिसर भवेश जानवलेकर यांचा कुस्ती हा नेहमीच जिव्हाळ्याचा विषय आणि त्यातूनच झी महाराष्ट्र कुस्ती दंगल याची सुरुवात झाली.
आज अप्पा साहेबांच्या विनंतीचा मान ठेवून आम्ही कुस्तीसाठी पूर्ण ताकदीने प्रयत्न करू. Thank you.
एकदा गणेशजी चव्हाण यांच्यासाठी पुन्हा एकदा सर्व कुस्ती शौकीनांकडनं जोरदार टाळ्या. बोला बजरंग बली की
बोल बजरंग बले की बोल बजरंग बले की
जय, जय.
हिंद केसरी योगेशजी दोडके या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित राहिले आहेत. त्यांचे अहिल्यानगरी कुस्तीगीर संघाच्या वतीने व आमदार संग्रामभाई
हॅलो
वेताळ सळके सोलापूर लालपट्टी,
अरुण काका जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
थांबा.
विशाल बनकर सोलापूर निळीपट्टी. या कुस्तीसाठी पंच म्हणून रोहिदास आमले, साईट पंच म्हणून मारणे सर, निलेश मारणे सर, आखाडा प्रमुख संभाजी निकाळे.
अभि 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 एक मिनिट. या कुस्तीसाठी महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जेवढे महाराष्ट्र केसरी झालेत ते हिंद केसरी, महान भारत केसरी, मी सर्वांना निमंत्रित करतो की आपण ही महाराष्ट्र केसरीची माती आखाडा नंबर 2 वरती होणारी कुस्तीसाठी तुम्ही मैदानामध्ये यायचं आहे. ऑल महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, भारत महान केसरी
तुषार खामकर धाराशिव विजय.
त्याचप्रमाणे या कुस्तीसाठी
छोटा रावसाहेब मगर,
विपुल थोरात रेड काशुम,
आमदार बापूसाहेब पठारे वडगाव शेरी, त्याचप्रमाणे शिरूर हवेलीचे आमदार
स्टेप आउट, 1 पॉइंट फक्त.
कार्तिक कचोळे
माऊली कटके, त्याचप्रमाणे महाराष्ट्र केसरी पैलवान बापू लोखंडे, महाराष्ट्र केसरी सईद चाऊस, महाराष्ट्र केसरी अशोक शिर्के, महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे, महाराष्ट्र केसरी रावसाहेब मगर, मल्ल सम्राट असलम काझी, राजूभाऊ लोणारी, रवींद्र
परभणी, कार्तिक कचोळे परभणी ब्ल्यू काशुम पहिला पुकार.
रोहिदास, झोन क्लिअर करा पहिला झोन.
पाटील, बाळू पडघम, बालाजी गव्हाणे, अशोक पवार, विजय गावडे, बापू चेडे, राजेंद्र मोहोळ या सर्वांनी माती आखाडा क्रमांक 2 वर पुढची कुस्ती लावण्यासाठी उपस्थित राहायचंय. आणि सर्व उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात या सर्वांचं स्वागत करायचंय.
अनुदान चव्हाण पुणे शहर रेड काशुम, प्रथमेश धोरे,
महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक 2 वरती
प्रथमेश गोहरे अकोला ब्ल्यू काशुम तयारा. भाऊराव सदगीर नाशिक जिल्हा red costume, Saurabh Patil Kolhapur blue costume.
Leo तिकडे जाऊ नका, स्कोर बोर्डाकडे जाऊ नका.
त्याचप्रमाणे महादेव पठारे नगरसेवक विलास कंटरे यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचंय.
दोघं जण थांबायचं, एकाने खाली उतरा, खाली उतरा दोघं.
पप्पू पवार यांनी सुद्धा या कुस्तीसाठी उपस्थित राहायचंय. मल्ल सम्राट असलम काजी यांनी या कुस्तीसाठी उपस्थित राहायचंय.
त्याचप्रमाणे आबासाहेब इंगवले यांनी या कुस्तीसाठी यायचंय.
हिंद केसरी संतोष वेताळ यांनी ही कुस्ती लावण्यासाठी मैदानात जायचंय.
माती आखाडा क्रमांक 2 वरती महाराष्ट्र केसरी माती विभागामधील एक प्रेक्षणीय लढत पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीची सलामी झडते. वेताळ शेळके सोलापूर लाल पट्टी.
विपुल.